नमस्कार, सायली किचनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सीकेपी पद्धतीची चिकन मसाला. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघून घेऊ. त्यासाठी लागणारं आहे अर्धा किलो चिकन, 2 कांदे आणि 1 टोमॅटो हे आपण मिक्सरवर बारीक करून घेतलंय. एक 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. नंतर दही 4 चमचे, आपला खाण्याचा चमचा असतो त्याने, गरम मसाला, हळद आणि तिखट. आता आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊ. चिकनला आपण मीठ लावू, अर्धा चमचा सध्या मी मीठ लावलंय, मग नंतर लागलं तर परत टाकतायत. हळद पाव चमचा, तिखट 1 आणि वरती थोडा पाव चमचा टाकला आहे, कारण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ आणि तिखट टाकू शकता. गरम मसाला आहे तो गरम मसाला 1 चमचा घेतलाय. आणि लसूण आणि आल्याची पेस्ट, आणि त्याला आपण आता दही लावणार आहोत. दही पण आपण साधारण हे 3 चमचे घेतलेत, कारण चिकनला दही लावल्याने त्याची टेस्ट पण चांगली येते आणि पाणीसुद्धा सुटतं त्याला. आपण हे सगळं लावून साधारण अर्धा ते 1 तास आपण मॅरिनेट करायला ठेवून देणार आहोत. तुम्ही आदल्या दिवशी सुद्धा रात्री त्याला चिकनला सर्व हा मसाला लावून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता, म्हणजे ते अजून व्यवस्थित मॅरिनेट होऊ शकतं.
आता आपण चिकन तयार करायला घेऊ. गॅसवर कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं. मी तेल साधारण 4 टेबलस्पून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. तेल तापलं की मग त्याच्यामध्ये आता आपण कांदा आणि टोमॅटो जो वाटून घेतला आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा. कांदा वाटून घेतल्यामुळे काय होतं, तो लवकर मऊ होतो आणि तो असा तेलामध्ये परतून घ्यायचा पहिले. आणि त्या कांद्यामध्ये मी थोडं अर्धा चमचा मीठ टाकलं, त्याच्यामुळे कांदा मऊ व्हायला लवकर मऊ होतो तो. तर ह्या आपण कांद्यावर जरा तेल सुटेपर्यंत झाकण देऊन गॅसवर ठेवून द्यायचं. थोडा मोठा गॅस ठेवला तरी चालतो की तो पटकन मऊ होतो, त्याचं पाणी सुकून जातं कांद्याचं. फक्त लक्ष ठेवत जायला पाहिजे, नाहीतर करपून जाईल कांदा. आता हा बघा जरा सुखा झालाय आपला कांदा, त्याच्यातलं पाणी सगळं आटून गेलेलं आहे आणि त्याचं तेल सुटायला लागलंय. ही सगळं कृती मोठ्या गॅसवरच करायची. आता त्याच्यामध्ये आपण ते मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊ आणि चिकन त्याच्यात परतून घेऊ. तुम्हाला जर परतताना चिकनचं थोडंसं सुखं वाटलं तर आपण हे मसाला जे चिकन लावलेलं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडं पाणी घेऊन त्यातलं एखाद चमचा पाणी चिकनमध्ये टाकायचं आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचं. म्हणजे तुमचं चिकन सुखं होणार नाही एकदम असं परतताना. मग त्याला हळूहळू पाणी सुटायला लागतंय.
आता हे मला सुखं वाटतंय, त्यामुळे मी आता माझ्या ह्या चिकनमध्ये 1 ते 1.5 चमचा थोडं पाणी टाकून मग ते परतायला ठेवून देणार. ह्या वेळेस गॅस जरा मंद करायचा. आता चिकन परतताना गॅस मोठा ठेवायचा नाही. ही अशी सतत चिकन परतत राहायची आहे, म्हणजे त्याला मसाला पण लागतो. आणि आता त्याच्यावर थोड्या वेळ आपण झाकण ठेवून पण चिकन थोड्या वेळ परतून घेणार आहोत, म्हणजे त्याला असं पाणी सुटेल. थोडं थोडं त्याचं पाणी सुटायला लागलं आणि चिकनला मसाला पण व्यवस्थित लागतो. तर मी चाखून बघितलं, मला त्याचं मीठ कमी वाटलं, म्हणून मी त्याच्यामध्ये मीठ टाकलंय थोडं पाव चमचा, थोडा गरम मसाला टाकला. आता त्याच्यात आपण पाणी टाकून चिकन शिजवत ठेवणार आहोत. तुम्हाला कितपत रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आणि कांदा कसं आहे, कांदा आणि टोमॅटो मिक्सरवर बारीक करून घेतल्यामुळे आपल्या चिकनला एक थिकपणा येतो, चिकन पातळ होऊन जात नाही.
तर ही उकळली की त्याच्यावर पण परत आपण झाकण ठेवून शिजायला ठेवून देऊ. चिकन शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे ती पटकन शिजून तयार होते. आता मी ना थोडासा काश्मीरी मिरची पावडर टाकली आहे, म्हणजे चिकनला रंग येण्यासाठी. पाव चमचा टाकली आहे मी त्याच्यात. परत गरम मसाला टाकला. असं एकंदर मला चिकनला म्हणायचं झालं तर 1 ते 1.5 चमचा गरम मसाला लागला. आधीच जास्त टाकून देण्यापेक्षा तो नंतर चाखून परत एकदा टाकलेला चांगला असतो, उगाच त्याचा मग परत फणका मारत बसतो. आता आपण झाकण ठेवून चिकन शिजायला ठेवून देऊ. चिकन शिजायला काय अर्धा तास जेमतेम लागतो. आता आपण शिजले का बघून घेऊ चिकन. ते पाण्यात हात घालायचा आणि मग ते चिकन शिजले की नाही बघायचं, म्हणजे आपल्या हाताला पण भाजत नाही. तर आपली चिकन पण शिजलेली आहे. त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची. आपण वाटणात कोथिंबीर घेतली नाही कारण मग त्यानं चिकनचा साधारण कलर बदलतो, म्हणून आपण कोथिंबीर घेतली नाही. ते आता आपण असं वरतून टाकणार आहोत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर सायली किचनच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.